महाभोगाची
सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. विशेष म्हणजे आज मी या ठिकाणी थोडंसं निराशा पण आली आणि मला पण माणसाच्या थोडंसं वाईट वाटतं. आपण एक विषय असा आहे, काय असेच मला दैनंदिन अनुभव आले, ज्यांना आपण आपलं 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 म्हणतो तेच त्याच तिथूनच अशा काही गोष्टी आपल्यापर्यंत येतात की आपण ज्यांच्यावरती अतिविश्वास अतिविश्वास टाकतो तेच आज आपल्याला दुःख मनाला होईल असंच ऐकायला काहीतरी मिळतं.
यानंतर त्या असुराने सर्वत्र नासधूस करायला सुरुवात केली. मूषकाने माजविला सर्वत्र हाहाकार. सर्वांना प्रश्न पडला, कसा होईल हा पसार? काय करावा उपाय? मार्ग काही मिळेना. यातून सुटकेसाठी केली सर्वांनी श्री गणेशाची आराधना. श्री गणेशा भगवंता,
सांगावं असं खूप वाटतं, पण कधी कधी नाही काल काही लोकांना असं वाटतं की आपल्या आपल्यावरच बोलतात का काय.
करणारा कोणी असेल
पण अशाच काही गोष्टी आहेत की ज्यांना आपण लय आपलं आपलं म्हणतो, एवढ्या विश्वास टाकतो ना, तिथूनच आपल्यावरती अशा काही विरोधक आपल्याला बोलत राहतात की खरोखरच ते म्हण आहे, भगवान बुद्ध म्हणले होते, घरातली आग कधीच बाहेर घेऊन जाऊ नये आणि बाहेरची आग कधी घरात घेऊन येऊ नये.
आमची हाक ऐका.
कधी कधी असं बी होतं, आपण मनात मनात काही नसतं आणि आपण सहज कुठली तरी गोष्ट आपण बोलत असतो. आपला हेतू चांगला असतो, आपला विचार चांगला असतो आणि आपण चांगल्या उद्देशातून बोलतो, परंतु अनेकांना ते कुठंतरी खटकतं आणि त्याचं वेगळं त्याचा वि अर्थ लावतात लोक. असंच काही गोष्टींचा मला या महिन्यामध्ये खूप अनुभव आला आणि मला खरंच इतका म्हणजे हा महिना माझा इतका निराशात गेलाय ना की कधी कधी ज्या गोष्टी आपण आपल्या मनात कधी आणत नाही त्याच गोष्टी आपल्याकडून आपल्याला ते ऐकायला भेटतं आणि मग त्याचं मनाला इतकं दुःख होतं ना की मन इतकं दुःखी होतं की खरोखरच असं वाटतं की आपण आप आपलीच माणसं म्हणतो किंवा आपलाच माणूस म्हणतो, ज्याच्यावर आपण एवढा विश्वास टाकतो आणि तेच लोक आपल्या विरोधात असं कसं काय बोलू शकतात. ज्यांच्यासाठी जे आपण अश्रू ढाळतो, ज्यांच्या दुःखाला आपलं दुःख मानतो, तर ह्या गोष्टी खूप अवघड आहे. मला आज खूप अशाच काही गोष्टी माझ्या दैनंदिन अनुभवात आल्या आणि मला त्याचं इतकं वाईट वाटतंय, इतकं दुःख वाटतंय की मला अनेक अशा मनाला माझ्या खरोखरच इतकं दुःख होतंय ना की ते सांगू शकत नाही. काय काय गोष्टी अशा आहेत, मी इतकं म चांगल्या मनानं चांगलं करायला जाते तरी पण तिथं वाईटच का उ उगवतं. मी चांगलं पेरायला बघते, सतत चांगलंच पेरायला बघते, पण मला तिथं नेहमी माझं क माझ्यावरती चिखल फेकला जातो, माझ्यावरती शिंतोडे टाकले जातात. मला खरोखरच नेहमी माझं वाईटात नाव काढलं जातं. तर हे असं का घडतं? आणि मी ह्या गोष्टींचा एवढा विचार करते की असं का बरं घडतंय. मला खूप निराशा आलेली आहे आणि खरोखरच मला या गोष्टी अशा तुमच्याही दैनंदिन अनु जीवनात अनुभवात गोष्टी असत्या
ही पोराला मारले.
की संशय हा इतका मोठा शत्रू आहे माणसाचा, तर खूप मोठा शत्रू आहे हा, प्रत्येकाच्या मनातून गेला पाहिजे.
ही माझ्या पोराला मारले. जसं घरामध्ये गेले ते तिकडं पोराला धक्का झाला आणि इथपर्यंत रक्त पडलं.
आणि नेहमी आपण प्रत्येक गोष्टीचा बारीक विचार करून आपण जर खरोखरच बोललो तर खूप चांगलं होईल असं मला वाटतंय.
धक्का झाला. बंदूक बिंदूक
असं मी काय जास्त सांगू शकत नाही, पण आज मला असं वाटलं की लाईव्ह येऊन लाईव्ह येऊनच खरोखर बोलावं दोन शब्द. पण सांगण्यासारखं भरपूर आहे, पण कधी कधी असंही होईल की जवळच्याच लोकांना वाटेल की आम्हालाच बोलती, परंतु मला खूप माझ्या मनातलं दुःख शेअर करावं वाटतंय, पण जास्त काही बोलू शकत नाही मी. कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक माणसानं केली पाहिजे, हाताळली पाहिजे आणि माणसाकडे बघून माणसानं सुद्धा सांगितलं पाहिजे की ह्या माणसाचा हेतू कसा आहे बोलताना, ह्या माणसाचं त्याच्या पाठीमागं त्या माणसाच्या मनात काय होतं का एखादी व्यक्ती बोलली तर, हे सुद्धा आपल्याला आपल्या चेहऱ्यावरून किंवा अंतःकरणातल्या गोष्टी माणसाला कळतात म्हणतात ना, अंतर्ज्ञानी म्हणतात ते हेच. तर आपण प्रत्येकाने ही भान ठेवलं पाहिजे की आपण एक दुसऱ्यावर नेहमी कुठल्याही गोष्टीचा अर्थाचा अनर्थ काढू नये आणि अर्थाचा अनर्थ काढताना समोरच्याला काय वाटेल, समोरच्याला किती दुःख होईल. आणि एक नेहमी सांगते तुम्हाला, एखाद्या रस्त्यावर एखादा भिकारी जरी बसला, एखादा प्राणी जरी सुकून बसला ना, तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे एवढं हळवं काळीज आहे माझं. मी माझ्या आयुष्यात कधीच मी कुणाविषयी मी वाईट विचारच करू शकत नाही.
तरीसुद्धा ज्यांच्याकडून मला जे अपेक्षा असती ते कधीच माझ्या बाबतीत घडत नाही. कधी आयुष्यात मी कुणाच्या निस्वार्थीपणाने मी माझं आयुष्य मी जगत आले आणि निस्वार्थीपणानंच मी माझ्या आयुष्यात मी माझं प्रत्येक काम करत आले. हेवा कधी केला नाही आणि कुणासाठी काय करताना कुरकुर देखील आयुष्यात केली नाही. आणि सतत मला
आपा माहिती का, एक पोराला पाडलंय,
माझा साथ दुश्मन जरी असला ना तरी मला वाटतं त्याचं चांगलं व्हावं, त्यानंही सुखी राहावं.
इथपर्यंत रक्त त्याच्या.
हाव कधीच नाही मी जीवनात केली.
तिथं दत्तविहारपाशी कोणतरी त्याला धक्का येऊन गेलो आणि दत्तविहारपाशी गेला.
सगळं काय या ठिकाणी सोडून जायचंय,
मोठ्या आणि आतुबाई तिथे गेले दत्तविहारपाशी.
पण माणसं लय महत्वाचे आहेत. फक्त मला एवढं म्हणायचंय की आपण कुणालाही पाठीमागून काही बोलणं असलं ना तर माझं एक मत आहे, आपण प्रखर बोललं पाहिजे येऊन, ती गैरसमज दूर केले पाहिजेत.
आर्यन बिर्यन, आर्यन माहिती का आपल्या इथला तिथला आर्यन,
कोण म्हणलं काय म्हणलं हे म्हणण्यापेक्षा मला वाटतं डायरेक्ट ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला काय वाटतं ना त्या व्यक्तीला जाऊन विचारलं तर ते गैरसमज तिथंच दूर होत्यात.
तिथला आर्यन त्याने पाडलं अडचण कोणतं. मी अब्दुल म्हणला तू घरी जा आणि बघून येतो काय झालं. मग ती गेली मला पण सोडून.
पण ते काय म्हणतात गनिमी कावा, ते पाठीमागून कधीच एकमेकाला बोलू नये, कारण ते कुठून ना कुठून कानावर येतं आणि मग त्या गोष्टी आज ना उद्या त्या पसरत जातात आणि त्याच्यामुळं एक विष काय म्हणतात ते विषच एक प्रकारचं तयार होतंय बघा.
हा दत्तविहारपाशी आपल्याला
आणि त्याच्यापासून माणसाच्या जीवनामध्ये मान सगळं दुरावत जातं आणि माणसाबद्दल माणसाचं मन दुखतं आणि मग तो माणसाच्या मनात सतत वाईटपणा ती राहतो कायम तसाच की नाही ही व्यक्ती माझ्याबरोबर बोलली.
बनला का?